सर्वांना खूप खूप नमस्कार. संकल्प प्रॉपर्टी लातूरच्या वतीने सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला प्रॉपर्टी घ्यायचा असेल तर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा जर बघितला तर आपल्याला कुठल्या प्रकारची काळजी घेतलं पाहिजे, कुठल्या कागदपत्राची पूर्तता आपल्याला करून घेतली पाहिजे, या विषयावर मी तुमच्याशी चर्चा करणार आहोत. प्रॉपर्टी घेणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे, एक जिव्हाळ्याचा विषय आहे. कारण की आपल्या जीवनामध्ये आपल्याला माहिती आहे की प्रचंड कष्ट करून आपण प्रॉपर्टी घेतली जातो. आपल्या लेकरांचा, आपल्या आपल्या लेकरांसाठी, आपल्या भावी पिढीसाठी किंवा आपल्याला राहण्याच्या घरासाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी आपण ही प्रॉपर्टी घेत असतो. प्रॉपर्टी घेत असताना नेमकं कुठल्या डॉक्युमेंटची गरज आहे याविषयी मी तुम्हाला सविस्तर चर्चा करणार आहोत. पहिली गोष्ट, प्रॉपर्टी घेत असताना ज्यांची प्रॉपर्टी आपण घेतोय त्याची रजिस्ट्री समजून घेणं गरजेचं आहे. हे रजिस्ट्री घेत असताना त्या रजिस्ट्रीची पूर्ण लिंक कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने ही रजिस्ट्री झाली आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर त्याच्या त्याचा जो सातबारा आहे किंवा सिटी सर्वे आहे, सातबारा देखील समजून घेणं गरजेचं आहे. आतापर्यंत जेवढे सातबारे आलेले आहेत हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. त्यासोबत फेरफार, किती वर्षाचा फेरफार आहे, आतापर्यंत मूळ मालक आहे का किंवा मूळ मालकापासून किती लोक हे प्रॉपर्टी परचेस केले आहेत, त्या प्रकारे सातबारा देखील आपल्याला बघून घेणं गरजेचं आहे. फेरफार देखील बघून घेणं गरजेचं आहे. जो आपण प्लॉट घेतोय हा प्लॉट सातपाणी आहे का, का गुंठेवारी आहे का, लेआउट मंजूर आहे का, का गुंठेवारी लेआउट आहे का, ह्या सर्व विषयाचा देखील आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्यासोबत ग्रामपंचायतला नोंद आहे का हे देखील गर-, बघणं गरजेचं आहे. ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका किंवा नगरपालिकेला याची नोंद असणं गर-, देखील गरजेचं आहे. विशेषतः प्रॉपर्टी घेत असताना एन ए टॅक्स देखील भरून घेणं गरजेचं आहे. अतिशय महत्त्वाचा विषय जो बघितलं तर त्या प्रॉपर्टीवर लिटिगेशन आहे का हे देखील बघणं गरजेचं आहे. त्या प्रॉपर्टीवर लोन आहे का हे देखील ग-, बघणं गरजेचं आहे. आणि विशेष कसं आहे, ही जी प्रॉपर्टी आहे हा आई वडिलाच्या माध्यमातून आलेली आहे का, वारसाच्या माध्यमातून आलेली आहे का, किंवा तो प्रॉपर्टी स्वतः परचेस केलेला ओनर आहे का, ह्या सर्व गोष्टीचा विचार करून प्रॉपर्टी घेत असताना कोणाची संमती घ्यायला पाहिजे, कोणाची संमती घ्यायला नाही पाहिजे, हे देखील विषय अतिशय महत्त्वाचा आहे. प्रॉपर्टी घेत असताना कुठलं झोन आहे तो प्रॉपर्टीचा, कमर्शियल झोन आहे का, रेसिडेन्शियल झोन आहे का, येलो झोन आहे का, झोन देखील समजून घेणं देखील अत्यंत गरजेचं आहे. कारण प्रॉपर्टी हे आपण पुन्हा पुन्हा घेऊ शकत नाही. बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये एखादी एक प्रॉपर्टी आपण घेतो, काही लोक दोनदा तीनदा देखील प्रॉपर्टी घेऊ शकतात ज्यांच्याकडे पैसा आहे. आणि ज्यांच्याकडे पैसा नाही ते लोक खूप कष्टातून प्रॉपर्टी घेतात. त्यामुळे आपल्याला काळजीपूर्वक प्रॉपर्टी घ्यावं लागणार आहे. विशेषतः प्रॉपर्टी घेताना वकिलाचा सल्ला देखील घेणं गरजेचं आहे. वकिलाच्या माध्यमातून सर्च रिपोर्ट देखील काढणं फार गरजेचं आहे. आणि विशेषतः प्रॉपर्टी घेत असताना नियमानच जे नियम घातलेले आहेत त्याचप्रमाणे आपण प्रॉपर्टी घेतलात आणि जे मी सांगितलो एवढी जरी आपण काळजी जर घेतलात तर विशेषतः आपल्याला पुन्हा प्रॉब्लेम उद्भवणार नाहीत हे तुम्हाला मी सांगू शकतो. जय हिंद, जय भारत, जय संकल्प प्रॉपर्टी, जय हिंद, जय भारत.